श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मकर संक्रांतीला अगदी आवर्जून हातामध्ये जो लाखेचा चुडा घातला जातो, पाटल्या घातल्या जातात, तर याचे महत्त्व काय आहे, तसेच लाखेचा चुडा घातल्याशिवाय संक्रांत जी आहे तर ती अपूर्ण आहे. विवाहित स्त्रीने कोणत्या रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानले आहे, त्याप्रमाणेच कोणत्या रंगाच्या बांगड्या या चुकूनही घालू नयेत. तसेच वाण म्हणून जेव्हा आपण एकमेकींना लाखेचा चुडा देतो त्यानंतर काय म्हणतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात अगोदर आपण हे पाहणार आहोत ते म्हणजे आपण जेव्हा हातामध्ये बांगड्या घालत असतो तर त्याचे महत्त्व काय आहे, त्यामागे कोणती शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारणे आहेत, तर हे आपण पाहणार आहोत. अलीकडे काळ जो आहे तर तो बदललेला आहे आणि बऱ्याच स्त्रिया हातामध्ये ब्रेसलेट घालतात आणि विवाहित स्त्री म्हटलं की सौभाग्य हे आलंच, मग त्यामध्ये मंगळसूत्र आलं, टिकली, कुंकू, बांगड्या, कानातलं, जोडवी, पंजन, नथ, तर हे जे 16 शृंगार आहेत तर ते सर्व आले आणि या 16 शृंगारांपैकीच अतिशय महत्त्वाचा मानला जातो तो म्हणजे बांगड्या. बांगड्या हातामध्ये ज्या घातल्या जातात तर याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. ही जी प्रथा आहे तर ती प्राचीन काळापासून सुरू आहे की स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालाव्यात आणि मकर संक्रांतीला तर नवीन बांगड्या हातामध्ये घालायलाच हव्यात. तुम्ही दोन दोन तरी परंतु नवीन बांगड्या ह्या मकर संक्रांतीला नक्की घ्या, कारण बांगड्या ज्या आहेत तर ते अहेवाचं लेणं मानलं जातं. त्यामुळे इतर वेळेला तुम्ही कधी बांगड्या नाहीत घेतल्या तरी चालतील, परंतु मकर संक्रांतीला आवर्जून नवीनच बांगड्या घ्या. विवाहित स्त्रिया आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी आपल्या हातामध्ये बांगड्या घालत असतात आणि यामुळे आपले सौंदर्य जे आहे तर ते खुलतेच, पण यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालणं हे सौभाग्याचं लक्षण आहे. बांगड्या भरल्यामुळे विवाहित स्त्रीचा जो कोणी पती आहे, मुलगा आहे तर यांना दीर्घायुष्य लाभते. तसेच विवाहित स्त्रीने कधीही बांगड्यांशिवाय आपले हात जे आहेत तर ते रिकामे ठेवू नयेत. बांगड्या घातल्यामुळे हातातील ज्या रक्तवाहिन्या आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि शरीरातील जे रक्ताभिसरण आहे तर ते योग्य होते आणि शरीराची ऊर्जा जी आहे तर ती सुद्धा खेळती राहते. आता बघा, पूर्वीच्या काळी गरोदरपणामध्ये डोहाळ जेवणाला त्या स्त्रीला बांगड्या भेट देण्याची प्रथा होती, कारण त्या स्त्रीला 7व्या महिन्यानंतर बाळाच्या जी मेंदूची वाढ आहे तर ती पूर्ण झालेली असते आणि त्या बाळाला आवाजाची चाहूल ऐकायला येत असते आणि त्यामुळेच त्या स्त्रीला बांगड्या दिल्या जातात की जेणेकरून त्या बाळाची ऐकण्याची जी क्षमता आहे तर ती सकारात्मक व्हावी. तर एवढं या बांगड्यांना महत्त्व आहे. नवीन नवरीला सुद्धा चुडा जो आहे तर तो भरला जातो, कारण नवरीचे वाईट गोष्टीपासून संरक्षण व्हावे हा त्यामागे अर्थ असतो. तसेच बांगड्या घालणाऱ्या स्त्रियांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते आणि राजस आणि तामस गुणाचे संतुलन जे आहे तर ते सुद्धा साधले जाते.
तर याबाबत आपण काही चुकासुद्धा करायच्या नाहीत, तर कोणते नियम पाळायचे आहेत तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. कारण ज्याप्रमाणे मंगळसूत्र हे एक सौभाग्याचं लक्षण आहे त्याप्रमाणेच बांगड्या हे सुद्धा एक सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. सध्याच्या काळामध्ये अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. फॅशन म्हणून अनेक जणी आपल्या हातामध्ये बांगड्या घालत नाहीत, परंतु खरं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्या हातामध्ये किमान एक किंवा दोन तरी बांगड्या ह्या असायलाच हव्यात आणि त्या काचेच्याच असायला हव्यात. तसेच बांगड्या भरल्यामुळे देवी लक्ष्मी जी आहे तर ती नेहमी प्रसन्न राहते आणि आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्यसुद्धा लाभत असतं. आणि मकर संक्रांतीचा सणच हा अखंड सौभाग्यासाठी साजरा केला जातो, त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीला बांगड्या ह्या भरायच्याच आहेत आणि त्यामध्ये लाखेचा चुडा हा असायलाच हवा. बघा, पंढरपूर, तुळजापूर अशी जी तीर्थक्षेत्रे आहेत तर या ठिकाणी असे लाखेचे चुडे मिळत असतात. या ठिकाणी ज्या स्त्रिया जातात तर आवर्जून त्या देवाच्या दारातला चुडा घरी घेऊन येतात, कारण अखंड सौभाग्यासाठी तो आणला जातो. मकर संक्रांतीच्या वेळी सुद्धा स्त्रिया एकमेकींच्या घरी जातात. हा जो लाखेचा चुडा आहे तर हा लाखेचा चुडा हातामध्ये घालण्या अगोदर एकमेकींच्या हातावरती चंदन उगळून लावतात आणि त्यानंतर लाखेचा चुडा फोडून तो गरम करून आपल्या हाताच्या मापाने हा हातामध्ये घातला जातो. वर्षभर काम करणाऱ्या हातांचा सन्मान म्हणून हा लाखेचा चुडा घालण्याची परंपरा आहे. काही भागामध्ये हा लाखेचा चुडा भोगीच्या दिवशी घातला जातो तर काही भागामध्ये हा संक्रांतीच्या दिवशी सकाळी घातला जातो आणि यानंतरच संक्रांतीला आपण जो वौसा पूजत असतो तर तो पूजला जातो. तर एवढं महत्त्व या लाखेच्या चुड्याला आहे. आणि जेव्हा हा लाखेचा चुडा एकमेकींच्या हातामध्ये घातला जातो तेव्हा एक वाक्य बोललं जातं, ते असं, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखानं राहावो तुमचा नवरा बायकोचा जोडा. कारण अखंड सौभाग्य मिळावं, आपला वैवाहिक जीवन सुखी व्हावं, तर हेच जे धार्मिक कारण आहे तर या चुडा घालण्यामागे आहे. त्यामुळे हे एक वाक्य बऱ्याचशा स्त्रिया एकमेकींना चुडा घालताना बोलत असतात. आता काही नियम आहेत बांगड्यांच्या बाबतीत जे आपल्याला पाळायचे आहेत, ते म्हणजे फक्त सोन्याच्या बांगड्या हातामध्ये कधीही घालू नका, तर त्यामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या घाला. जर तुमच्या हातामध्ये पिचलेली बांगडी असेल तर ती कधीही हातामध्ये ठेवू नका, यामुळे शरीरामध्ये निगेटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. पिचकलेली बांगडी हातामध्ये असणं हे आपले वडील आणि भावासाठी अशुभ मानलं जातं, त्यामुळे जर बांगडी पिचकली तर ती लगेचच फोडून टाकायची आहे. यानंतर बांगड्या घालताना दोन्ही हातामध्ये सेम बांगड्या नसाव्यात, म्हणजे सेम कलरच्या घालायच्या आहेत, परंतु संख्या जी आहे म्हणजे एका हातामध्ये 3 घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये 4, तर अशा पद्धतीने एका हातामध्ये दुसऱ्या हातापेक्षा एक बांगडी जास्त घालायची आहे. त्याप्रमाणेच आपण कोणतीही जेव्हा धार्मिक पूजा करतो तेव्हा हातामध्ये बांगड्या असणं हे शुभ मानलं जातं आणि तुम्ही मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्याच घालायच्या आहेत. चुकूनही तुम्ही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण हे आपले पती जे आहेत तर त्यांच्यासाठी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये असणं हे अशुभ मानलं जातं. तुम्ही कितीही बांगड्या हातामध्ये घाला, परंतु यामध्ये बांगड्यांच्या पाठीमागे आपल्याला लाखेचा चुडा हा घालायचाच आहे. त्यासोबतच लाखेच्या ज्या पाटल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता.